namaskar, कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि शुभ सकाळ. आणि मी निघालेले आहे थांदीखेडला, म्हणजे बिदरपासून थोड्या अंतरावर. आणि तिथं असते आमची ननंदबाई. ननंदबाईच्या नातीचा पाळणा आहे. आणि आज इतकं कामं होते ना, तुम्हाला काय सांगायचं, खूपच कामं घरामध्ये होते. सुट्टी होती म्हणून तर काय करणार, सगळे कामं ठेवली बाजूला. आणि अशा वेळेस सर्व सोडून जावंही लागतं. अशा कार्यक्रमास नाही गेलं तर काय छान वाटते का? मग आपण एरवी जातो आणि अशा वेळेस नाही गेलं तर बिलकुल म्हणजे योग्य वाटत नाही. तर सर्व सोडून मी निघालेली आहे आणि फौजी साहेब पण आहेत माझ्याबरोबर. तर आता आम्ही ठरवलं की काहीतरी घ्यावं लागेल घाईमध्ये. आणि आदल्या दिवशी तर आणून ठेवणं आम्हाला कधी शक्यच होत नाही, कारण कामच इतके असतात ना की प्री प्लॅनिंगनं कुठेही जायचं म्हणजे तर होतच नाही. त्याच दिवशी सर्व काही घाई करावं लागतं, सर्व घ्यावं लागतं. अडीअडचणीमध्ये वेळेवर आम्ही जातो, फंक्शन अटेंड करतो, हे फार महत्त्वाचं असतं, आपले सर्व कामं सोडून. तर आम्ही आता निघालेलो आहोत. तर वाटेत म्हणलं चला एखादं दुकान उघडे आहेत का पाहू सोनाराचे वगैरे. आता आलेलो आहोत आम्ही इथं मार्केटमध्ये. तर कपड्याचे वगैरे आहेत, दुसरे कोणते कोणते आहेत, पण सोनाराचे थोडं अजून उशिरानं उघडतात. आम्हाला थोडं लवकर जायचं होतं, कारण पाळण्याचा टाईम लवकर सांगितला पण झाला नाही तसा पाळणा लवकर. खूपच उशिरानं घातले ते लोकं, म्हणजे गावातले लोकं खूप वेळेला तेवढं काही त्यांना महत्त्व नसतं, वेळेलाच कसंही उशिरानं घालतात ते. तर आता इथं आम्ही सोनाराच्या दुकानात आलो आणि फौजी साहेबांनी म्हणले हे चैन घे, याच्यामधलंच एखादं सिलेक्ट कर. तर मी ते सिलेक्ट केलं आणि मला पण छान वाटलं एकदम. लहान मुलांसाठी होते त्यांच्याकडे चैन. चला ठीक आहे, वेळेला आपण काहीतरी घेतो आणि जातो आवडीनं, ते महत्त्वाचं असतं. आणि मी चैन घेतले, वाटीत कपडे पण घेतले. कपडे घेणं हे ते एक कुठेही काही कार्यक्रम असला ना, एका वस्तूवर कधीच चालत नाही पहा. कितीतरी त्याच्या जोडीला आणखीन हे घे ते घे सर्व काही असतं. स्वीटचा डब्बा पण घेतला आणि इथं पेट्रोल पण घातलं, कारण पेट्रोल एकदा घातलं की मग आपण बेफिक्र, कुठेही जावा, कितीही लांबचा प्रवास करा, काही आपल्याला टेन्शन नसतं. आणि हे पहा वाटेत खूप छान छान सीन दिसत होते. आणि हे सर्व बायका कुठं तरी जात होत्या, म्हणजे काहीतरी महाराजाचं प्रवचन होतं. आणि पहा त्यांना पण किती प्रवचनची आवड आहे ना, आजकाल प्रवचनचं खूप खूप चाललेलं आहे खेडेगावामध्ये, इकडे तिकडे सर्व कामं सोडून निघतात बघा प्रवचन ऐकायला. म्हणजे किती आवड निर्माण झालेली आहे ना सर्व, म्हणजे काय म्हणतात त्याला, मॉरल व्हॅल्यूज, म्हणजे नैतिक मूल्य शिकून चांगले आपल्या वळणावर लागावं म्हणून असं सगळ्यांची किती काळजी असते पहा. आणि इथं पहा आम्ही आलेलो आहोत त्यांच्या गावामध्ये. खेड्यातली गावं घरं तर अशीच असतात ना. तर आता अगदी जवळ त्यांच्या घराजवळ आलेलो आहोत.
तर आम्हाला वाटलं आम्हालाच उशीर झालं की काय, पण तसं काही नव्हतं, अजून पाहुणे येतच होते. आणि ही आमची दुसऱ्या नंबरची नणंदबाई, त्यांची मुलगी, सर्व बसलेलेच होते. तर मीही मग त्यांच्याशी बोलणं वगैरे सर्व सुरू झालं. आणि त्यांची जी मुलगी आहे लहान, ती म्हणते आमचे व्हिडिओ पाहतो ना आम्ही मामीचे. मग मी म्हटलं तिला की तू छानसे कपडे घालून ये, मग तुझं पण आपण व्हिडिओ करू. तर हे आहेत आमचे मोठ्या नणंदबाईचे सासूबाई. किती साधे सीधे माणसं असतात बघा गावाकडची. आणि अशी मंडळी, अशी लोकं आता भेटणं खूप अवघड आहे बघा आजच्या जमान्यामध्ये. आणि इथं चाललेलं आहे स्वागत. आता लहान बाळ येणार आहे थोड्याच दिवसात, थोड्याच वेळात, दिवसात नाही. तर ही तयारी किती छानशी रांगोळी इथं काढली जात आहे पहा. आणि टॅलेंट किती असतं पहा खेडेगावातसुद्धा सगळ्यांकडे. आणि खूप छान रांगोळी मला आवडली, फुलानं सुद्धा भरलेली. तर आता बाळ आलेलं आहे आणि पहा किती छानसं बाळाचं स्वागत केलं जात आहे. त्यांच्या बाळाच्या पायाचे ठसे उमटले जात आहेत. बाळ खूप रडत आहे, तरी पण पहा स्वागत किती छान, घरची लक्ष्मी प्रवेश करत आहे. खूप आनंदाचा क्षण आहे. किती चांगलं वाटतं आपल्या घरामध्ये बाळाचा जन्म झाला, ती मुलगी असो की मुलगा असो, आनंदाचा क्षण असतो. तर आम्ही इथे सर्व बसलेलो आहोत. पाहुणे मंडळी सर्व आलेली आहेत आणि तिकडे जेवणाची पण तयारी झालेली आहे. आता पाळण्याच्या अगोदर जेवण पण होणार आहे. आता आम्ही जेवण करून येणार आहोत आणि इथं प्रवेश झालेला आहे. आता त्यानंतर आता सर्व पाळणा घालायची तयारी आली बघा आमच्या ननंदबाईची मुलगी आता सजून धजून खूप छान. मी आता तिला व्हिडिओमध्ये घेत आहे, खुश होत आहे की मी व्हिडिओमध्ये येत आहे म्हणून. तर आणि तिकडं बसलेल्या आमच्या ते लहान माझ्याहून असलेल्या ते जाऊबाई आहेत. तर पहा किती छान टाटा करत आहे आणि व्हिडिओ पाहते माझी ती. आणि इथं बघा पाळण्याची किती छान तयारी केली जात आहे, किती छान पाळणा सजवला गेलेला आहे पहा, खूपच छान. ही मोठ्या ननंदबाईची मुलगी आहे, गुलबर्ग्याला असते. तर सर्वजण आलेले आहेत पाळण्यासाठी म्हणून.
आता सर्व जेवणं वगैरे झाल्यानंतर पाळणा घालण्याचा प्रोग्राम चालू आहे पहा. आणि बाळाच्या आईची ओटी वगैरे भरली जात आहे आणि बाळ खूपच रडत आहे. अशा वेळेस बाळ कसं चिडचिड करत असतात जास्त, म्हणजे लोकं वगैरे सगळे खूप एकत्र पाहून त्यांना कसंतरीच वाटतं बाळांना आणि खूप खूप रडत आहे आणि ते समजावण्याचंही काम चालू आहे. आणि सर्व मंडळी आलेली पण वटीला घालण्यासाठी घाई करतात, कोणालाही म्हणजे सगळ्यांना लवकरच जायचं असतं. तर चाललेला आहे हा प्रोग्राम. आणि पहा, आणि मी पण आपलं जे घेऊन गेलेलं होतं ते घातले वटीला. आणि आम्हाला आता लवकर निघायचा होता, कारण पाळणा घालायलाच खूप उशीर झाला आणि मग आम्हाला पुढे जायला पण खूप उशीर होईल. आता हे पाळणा गाणे वगैरे कन्नडामध्ये म्हणतात म्हणून मी काही व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही. कन्नडा कोणाला समजतही नाही. आपले मराठी असले तर एक दोन गाणे मी तुमच्यासाठी घेतलेही असते. आता खूप गाणे म्हणतात इकडं कर्नाटकामध्ये, पाळण्याचे असो कशाचेही असो. तर आता पाळणा घालत आहेत पहा. तर असाच प्रोग्राम असा संपन्न झाला. मग त्यानंतर त्यांनी आम्हाला आहेर केलं, परत सगळ्यांना साडी वगैरे केले, स्वीट वगैरे दिले आणि सर्व सर्वांना मग सांगून मी पण आपल्या वापस गावाकडे निघाले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.